आज खूप अतिशय गणेश भक्तांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे आणि सिद्धिविनायक मंदिराचा विकास आराखडा तयार झाला आहे, त्याचं सादरीकरण आहे. जवळपास 500 कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे आणि त्याची पाहणी देखील आहे. आणि त्याचबरोबर इथल्या ज्या म्हाडाच्या इमारती आहेत, या म्हाडाच्या इमारतींच्या पुनर्विकासासंदर्भात जे काही प्रश्न आहेत, या संदर्भात देखील काही इमारतींची पाहणी आम्ही करणार आहोत.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा.
शिवसेना, शिवसेना.
एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना.
शिवसेना, शिवसेना.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार.
आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.